श्री क्षेत्र माहूर अखिल भारतीय महानुभाव पुजारी महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष साहेबराव महानुभाव नाशिक यांच्या सूचनेवर दिनांक सतरा मे रोजी दुपारी एक वाजता स्थानिक मंगलाश्रम येथे महानुभाव पुजारी समाज राष्ट्रीय जनगणना कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी जिल्हा निरीक्षक पंडित तळेगावकर हे होते, तर महासभेचे लातूर जिल्हा निवड समिती प्रमुख विलास खामनेकर, जिल्हा उपाध्यक्ष आबासाहेब बिडकर, निवड समिती उपप्रमुख दिगंबर ढगे, सरचिटणीस डॉक्टर संदीप कारंजरकर, भोकर तालुकाध्यक्ष सुदाम खामणेकर, माहूर तालुकाध्यक्ष सुरेश आराध्ये या मान्यवरांनी व्यासपीठावर उपस्थिती दिली. महास्थानास विडा अर्पण करून कार्यशाळेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी महानुभाव पुजारी महासभा जिल्हा नांदेडच्या वतीने मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. अध्यक्षीय समारोप करताना पंडित तळेगावकर यांनी पुजारी समाज राष्ट्रीय जनगणनेचे महत्त्व विशद करून जनगणना फॉर्म कसा भरावा, नोंदणी कशा घ्याव्यात या संदर्भात सखोल मार्गदर्शन केले. आबासाहेब बिडकर, विलास खामणेकर, दिगंबर ढगे, डॉक्टर प्रदीप खामणेकर, सुदाम खामणेकर, आशिष आराध्ये, सुरेश आराध्ये आदींनी महासभेचे कार्य व जनगणनेचे महत्त्व पटवून दिले. यावेळी ज्येष्ठ समाज बांधव श्रीधर कपाटे, जनार्दन आराध्ये, दिनेश कपाटे, दत्तराव कपाटे, राजेश आराध्ये, अनंता आराध्ये, राहुल चंद्रकांत आराध्ये, सुशील आराध्ये, पियुष तळेगावकर, मंगेश कपाटे, दिनेश लांड, बबन आराध्ये, प्रदीप आराध्ये, विजय आराध्ये, रमेश बिडकर, अजय आराध्ये आदी समाज बांधव उपस्थित होते. तसेच आभार प्रदर्शन वसंत कपाटे यांनी केले. संजय घोगरे, अनवर खिकचीसह पवन खोंडे, विदर्भ न्यूज, माहूर.